नेटभेट तर्फे आयोजित आजच्या ग्रेट भेट या कार्यक्रमात मी मोहिनी घारपुरे देशमुख आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या ग्रेट भेटला सुरुवात करूयात. तुम्हाला उत्सुकता असेलच की आज आम्ही ज्यांना इथे तुमच्या पुढे आमंत्रित केलेलं आहे तुमच्याशी बोलण्यासाठी, हे सुनील खांडबहाले सर कोण आहेत आणि कदाचित जे सोशल मीडिया खूप वापरतात, समाज माध्यमं खूप वापरतात, त्यांना माहिती असेलच की सुनील खांडबहाले सर कोण आहेत. आनंद बिरादार यांनी संस्कृत भाषेबद्दलची एक त्यांनी प्रश्न केला होता आपल्याला की संस्कृत dictionary ची वेबसाईट बनवायला संस्कृत यायलाच हवी का, असा प्रश्न आहे त्यांचा.
<chuckles> छान.
आपण ह्याचं
तर बिरादर साहेब बघा, अ, आपल्याला एखादी गोष्ट म्हणजे असं म्हणतात शास्त्रामध्ये, आधी केले मग सांगितले. परंतु आपण इतरांची मदत घेऊ शकतो. जे त्यातले तज्ञ आहेत ते आणि आपण काही वेगळे नसतो.
It's six o'clock.
फक्त आपण आपल्यातला आत्मा त्यांच्यामध्ये ओतला पाहिजे. तो असतोच मुळात, त्याची त्यांना ओळख करून दिली पाहिजे, की ही तळमळ माझी आहे जी मी पूर्ण करू शकत नाही. संस्कृत भाषेमध्ये मला काम करण्याचं अतिशय उत्कंठा आहे. परंतु आपण त्यातले विषय तज्ञ आहात, तर तुम्ही मला योगदान करावं, सहकार्य करावं. तर या पद्धतीने आपण ते जो आपलं रोपटं आहे त्याचा वटवृक्ष करू शकतो. आता याचं छोटं उदाहरण, संस्कृत भाषा मला देखील येत नाही. तर मग मी काय केलं, मला संस्कृत भाषेमध्ये काम करायचं होतं आपल्यासारखंच, की काहीतरी मी योगदान करावं, देववाणी जी आहे त्याच्यासाठी मी काहीतरी करावं असं मला मनातून वाटत होतं. मग मी अ, दिल्लीची एक संस्था आहे, राष्ट्रीय संस्कृत संस्थान म्हणून, अ, त्यांचं प्रथमा परीक्षा असते संस्कृतमधली, द्वितीय असते. दोन वर्ष मी शिकत होतो. त्यांचे संभाषण वर्ग दहा पंधरा संभाषण वर्ग केले. त्यांचे जिथे जिथे अधिवेशन असेल तिथे मी जायचो. म्हणजे स्वतः बरं का, माझ्याकडे अ, संस्कृत भाषेचे मित्र आहेत, तरी देखील मला त्याची चव कळावी, अनुभूती मिळावी यासाठी मी जायला लागलो. दोन वर्षानंतर मी आज अ, संस्कृतमध्ये बोलू शकतो हे मी तुम्हाला अ, सांगू शकतो आणि सा कोणी बोलत असेल तर मला जवळ-जवळ पंच्याण्णव टक्के नव्वद टक्के मला कळतं. तर मला त्या वर्गांमध्ये बसत असताना एक जाणवलं, की संस्कृत शिकवणारे जे शिक्षक होते आणि आम्ही त्यांच्याशी संवाद साधायचो. संभाषण क कौशल्य वर्ग असायचा. पण तो वर्ग सुटला, तासाभराचा वर्ग असायचा, की माझ्याशी कोणीही संवाद करायला संस्कृतमध्ये व्यक्ती नसायचा आणि मलाही बोलता येत नव्हतं. आपल्याला संस्कृतसाठी कानावर पडेल किंवा बोलता येईल असं व्यासपीठ नव्हतं. मग यात काय करता येईल? मग मी त्याच्यात शोध घ्यायला सुरुवात केली. तर माझ्या असं लक्षात आलं, की दूरदर्शन आणि आकाशवाणी यावर दहा दहा मिनिटाच्या छोट्या बातम्या चालतात संस्कृतमध्ये दिवसभरामध्ये चोवीस तासात, त्या पलीकडे संस्कृतमध्ये काही नाही.
मग म्हटलं आपण एक काहीतरी करूयात की जेणेकरून चोवीस तास संस्कृतमध्ये संभाषण असेल, काही काव्य असेल, काही अभिवाचन असेल, ते कानावर पडलं पाहिजे. मग आपण संस्कृतमधला, जगातला पहिला संस्कृतमधला आंतरजालीय रेडिओ प्रक्षेपण सुरू केलं. तर इंटरनेटवर जर तुम्ही आता संस्कृत भारती इंटरनेट रेडिओ म्हणून आत्ता जरी सर्च केलं, संस्कृत भारती इंटरनेट रेडिओ, तर हा रेडिओ आपण कम्युनिटी रेडिओ म्हणून सुरू केला आणि आज जगभरात आपण आता इथे बोलत आहोत, परंतु अडीच ते तीन लाख लोक त्या त्या रेडिओला आत्ता देखील ऐकत आहेत. वेगवेगळ्या प्रसंगात जे आपण संभाषण करण्यासाठी आपल्याला जे काही शब्द लागतात, वाक्प्रचार लागतात, की आपण जर वैद्याला भेटलो म्हणजे डॉक्टरला, तर एक रुग्ण त्यांच्याशी कसा बोलेल, शिक्षक विद्यार्थी यातला संवाद कसा होईल, आई वडील यांची मुलं कशी बोलतील, किंवा आपण वर्गात कसे बोलू, किंवा काही गीतं असतात, काही बातम्या असतात, सामान्य ज्ञान असतं, हे सगळं त्यावरती उपलब्ध आहे. आणि तुमच्यासारखे माझ्यासारखे लोक अभिवाचन करतात, गीतं लिहितात, रचतात आणि ते त्या रेडिओवरती प्रसारित करतात. म्हणजे ते प्रसारणाचं व्यासपीठ झालं, भाषेची सेवा झाली आणि मला स्वतःला व्यक्तिशः चोवीस तास कानावर पडण्यासाठी संस्कृतचं एक व्यासपीठ तयार झालं. तर असं आपण जर स्वतः थोडी मजा घेतली तर छानच आहे ना.
सर, मला खरंच अ, ऐकताना एक अ, ही बाब अतिशय मला अधोरेखित करावीशी करावीशी वाटते तुमच्या व्यक्तिमत्वातली, की तुम्हाला जिथे अडलं तिथे तुम्ही अ, तुम्हाला प्रश्न पडले तिथे तुम्ही शोधलत, तुम्ही शिकलात, तुम्ही स्वतः शोधलत पुन्हा की मी कुठून शिकू शकतो आणि तुम्ही शिकत शिकत दुसऱ्यांनाही काही देऊन गेलात.
हं. हो.